आजच्या या निवारा सुभद्रानगर परिसरातील कॉर्नर सभेसाठी या कॉर्नर सभेच्या अध्यक्ष सुहासिनी काकी, तसेच आपल्या सर्वांचे लाडके आमदार आशुतोषदादा काळे, सर्व सन्माननीय मंच, तसेच उपस्थित असलेल्या सर्व आमच्या माता भगिनी आणि आशुतोष दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, आज आपल्या सर्वांना माहिती आहे की येत्या वीस तारखेला आपल्याला मतदानाला जायचं आहे आणि आपण मतदानाला गेल्यानंतर एक नंबरचं जे बटन आहे ते आशुतोष दादा काळे यांचं आहे. घड्याळ ही त्यांची निशाणी आहे. त्या घड्याळासमोरील बटन दाबून आपल्याला आशुतोष दादांना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. पण हे इलेक्शन आणि हे मतदान करत असताना आपल्याला डोळ्यासमोर काही गोष्टी आणायच्या आहेत, कारण की आज कोपरगाव शहरामध्ये विविध प्रकारच्या अफवा, काही चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम चालू आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जो काही कोपरगावचा विकास झाला आहे त्याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे हे फक्त आपले आशुतोष दादांनी जो काही निधी महाराष्ट्र सरकार महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो उपलब्ध केला म्हणून हा विकास झालेला आहे. आपल्या पाण्याची समस्या ही खूप मोठी समस्या आणि काही वर्षांपासून ही समस्या आपल्याला भेडसावत होती, ती सोडवण्याचं काम आशुतोष दादांनी केलं. खरं आपल्याला माहिती आहे की आपल्याला आपण सर्वसामान्य लोक आहोत. आपल्याला जर नुसतं एक आपलं स्वतःचं वैयक्तिक घर आयुष्यात बांधायचं ठरलं तर त्याचं नियोजन आपण दहा दहा वर्ष करतो आणि दहा वर्ष झाल्यानंतर कुठंतरी तुटपुंजी आपल्या कुशी जमा झाल्यानंतर काही बँकेचं कर्ज काढून आपण ते घर बांधतो. पण आपण विचार करायला पाहिजे की आशुतोष दादांनी या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हा एकशे एकतीस कोटीचा निधी कसा उपलब्ध केला असेल. अनेक खस्ता या निधी उपलब्ध करण्यासाठी आशुतोष दादांना घ्यावा लागल्या, खूप मेहनत घ्यावा लागली, रात्रंदिवस पळावं लागलं, तेव्हा हा निधी इथं उपलब्ध झाला. आणि हे जे पंधरा दिवसाआड पाणी आपल्याला येत होतं ते तीन दिवसाआड आणण्याचं काम हे आशुतोष दादांनी केलं. आपल्याला माहिती आहे रोडची सुद्धा प्रचंड दयनीय अवस्था या कोपरगाव शहरात झालेली होती. आपल्याकडे जर पाहुणे आले तर ते पहिले आपल्याला म्हणायचे की तुमच्याकडे येण्याचा रोड फार खराब आहे. आहे नाही वस्तुस्थिती आहे ना, बरोबर आहे ना?
पण आज तुम्ही कोणते पाहुणे आले तर ते तुम्हाला स्वतःच बदल सांगतात. माझ्याकडे पाहुणे आले होते, कालच आले होते, ते सांगत होते तर तुमच्याकडे कोपरगाव शहरामध्ये खूप बदल झालेला आहे. आणि मी त्यांना सांगितलं की ही फक्त किमया आशुतोष दादांनी केली आहे म्हणूनच हा बदल आपल्याला दिसतो आहे. मित्रांनो, पण ही निवडणूक जशी जशी पुढे जात आहे तसं तसं खूप काही गोष्टी समोर येत आहे. आता डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं की चर्चा आशुतोष दादांच्या वारसाबाबत होती, पण मी समोरील उमेदवाराला सांगू इच्छितो की संधी जरी वारसाने भेटली तर कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आशुतोष दादांनी जो निधी आणला, जे काम केलं, त्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. पण मला ह्याच्याबरोबर त्यांना आव्हान करायचंय की तुम्ही आशुतोष दादा दोन हजार चौदा अगोदर शिक्षण करण्यासाठी परदेशात होते, त्याच्या अगोदर पुण्याला होते, त्याच्या अगोदर कोल्हेवाडीला होते. परंतु आशुतोष दादा ज्यावेळेस शिक्षण घेऊन अमेरिकेतून आले त्याच्या अगोदरपासून हे महाशय राजकारणात आहे. तर मला त्यांना विचारायचंय की तुमचं राजकारणातील कर्तृत्व काय,काय केलंय तुम्ही असं कोपरगाव शहरासाठी तर तुम्ही आज या आमदारकीला समोर जात आहे. उलट मी म्हणतो की ते पहिल्या दिवशीपासून एक दोन तीन मुद्द्यांवरच चर्चा करतायत. पहिली चर्चा करतायत मी निष्ठावंत आहे. निष्ठावंत काय होतं? प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीने प्रत्येक जण निष्ठावंत असतो. निष्ठेने प्रगती होती का? निष्ठेने फक्त स्वतःची प्रगती करण्याचा फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे, बाकी त्यांच्याकडे काहीच नाही. दुसरा विषय, तळमीच केलं, तळमीच केलं. अरे तुम्हाला आशुतोष दादांनी नगरसेवक केलं, काय कोल्हे कुटुंबाने सुद्धा तुम्हाला नगरसेवक केलं. दहा वर्ष तुम्ही या नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिले, त्यावेळेस तुम्ही दहा लाखाचा एक रोड किंवा गटार करू शकले नाही आणि तुम्ही म्हणतायत का एकशे एकतीस कोटीचं तळं मी केलं, म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. एक सीमा असती खोटं बोलण्याला, यांनी ती सीमाच पार करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला अशा कोणत्याही भूल थापांना बळी पडायचं नाही. तिसरा एक विषय त्यांच्यापाशी आहे, कमी कमी उमेदवार आहे का? अरे बाबा, तू आमच्यामध्ये, आम्ही आज आठ दिवस झाले सभा घेतोय, भाषण करतोय, दादाही फिरतायत, ताईही फिरतायत, मोठे दादाही फिरतायत, आमच्यामधून कोणीच तू दाखवून द्या की आमच्यामधून कोणी म्हटलंय तुला कमी. पण चोराच्या मनात चालणं, आपण जो फायदा करून घेतलेला आहे या काळे कुटुंबाकडून, त्याच्यामुळे त्यांच्या मनात चोरासारखं चाललंय तर लोक आपल्याला डमी समजतात काय, म्हणून ते नेहमी त्यांच्या भाषणातून एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतात, मी डमी नाहीये, मी डमी. अरे तुला विचारलंच नाही डमी का नाहीये, कारण की या लोकांचं एक ठरलेलं आहे, यांना डमी नको डुमी नको, यांचं एक ठरलेलं आहे, एक नंबरचं बटन दाबायचं आणि आशुतोष दादाला आमदार करून या राज्याचा मंत्रिपदासाठी तिथं पाठवायचंय. खरं तर मी या भाषणाच्या माध्यमातून सांगतो, काल आमचे सुनील भाऊ म्हटले की आपल्याला आमदार निवडून नाही द्यायचे, आपल्याला आता कॅबिनेट मंत्रीपद या कोपरगाव शहरातून निवडून द्यायचे. म्हणून आपल्या सर्वांना या सभेच्या माध्यमातून विनंती करतो की येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून आशुतोष दादांना भरघोस मतांनी विजयी करावं. आपण सर्व इथं खूप मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.